नमस्कार, मी आहे उमा. तुमचं Uma'skitchen चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याची पिवळी सुकी भाजी बनवणार आहोत. जेव्हा आपण पुऱ्या बनवतो तेव्हा आपण ही सुकी भाजी बनवतो. त्याचप्रमाणे डब्यामध्ये पण आपण ही पिवळी सुकी भाजी देत असतो. चला तर बटाट्याची भाजी बनवायला सुरू करूया. गॅसवर मी कुकर ठेवले. कुकरमध्ये 2 ग्लास मी पाणी ओतून घेते बटाटे उकडवण्यासाठी. आता त्या पाण्यामध्ये मी 5 बटाटे मधून कट करून टाकले. मधून कट करून का टाकले तर बटाटे हे पटकन हे आपले उकडले जातात आणि आपुट बटाटे आपण जर टाकलो तर त्याला थोडा टाईम उशीर लागतो बटाटे उकडवण्यासाठी. त्यामुळे मी मधून हे कट करून बटाटे टाकले. आता त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकते. आता मी कुकरचे झाकण बंद करते आणि किमान 3 ते 4 शिट्टे हे कुकरचे काढून घेते. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता त्याच्यावरचे झाकण मी काढून घेते आणि ते बटाटे सर्व एका ताटामध्ये घेते. त्या बटाट्यामध्ये मी थंड पाणी ओतते, कारण की ते बटाटे गरम असल्यामुळे मी त्यामध्ये थंड पाणी ओतते आणि सर्व बटाटे मी येथे सोलून घेते. थंड पाणी बटाट्यामध्ये टाकल्यामुळे काय होते की हाताला हे चटके लागत नाही आणि बटाट्यावरचे सालही पटकन निघते. त्यामुळे मी फ्रीजमधले थंड पाणी येथे मी टाकून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण फ्रीजमध्ये थंड करायला पाणी ठेवत नाही, तर बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण साधे पाणी यामध्ये टाकून आपण बटाटे देखील अशा प्रकारे सोलून घेऊ शकतो. आता तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी सर्व बटाटे हे सोलून घेते. आता हे सोलून घेतलेले बटाटे मी या प्रकारे सुरीच्या साहाय्याने कट करून घेते. मी बारीक बारीक कट करून घेते. तुम्ही हव्या त्या आकारात तुम्ही बटाटे हे कट करून घेऊ शकता. गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये अर्धी वाटी मी तेल येथे टाकून घेते. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये 1 चम्मच मोहरी, मोहरी तेलामध्ये तडतडली तर त्यामध्ये 1 चम्मच जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने टाकून घेते. एक मोठा कांदा कट करून येथे मी टाकते आणि ते तेलामध्ये चांगलाच मी परतून घेते. कांद्याबरोबर आपण 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून येथे मी टाकून घेते आणि कांद्याबरोबर मी ते परतून घेते. कांदा आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे.
मिरच्या खुडून देखील मी येथे टाकलेल्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या खुडून टाकलेल्या आहे. अर्धा चमचा हळद हे छान असं मिक्स करून त्यात आपण उकडून काढलेले बटाटे बारीक कट करून घेतलेले येथे मी सर्व टाकून घेते आणि चांगल्या प्रकारे ते मी मिक्स करते. 5 ते 6 मिनटं ते झाकून ठेवते. 5 ते 6 मिनिटांनंतर त्याच्यावरचे ताट मी काढते. आता आपला पिवळा बटाटा हा बनवून तयार झालेला आहे. वरून फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून येथे मी टाकून घेते. याच्याने बटाट्याला आपल्या भाजीला टेक्स्चर हा चांगला येतो, त्यामुळे मी येथे कोथिंबीर हे कट करून टाकले. कोथिंबीर ही मी सर्वत्र मिक्स करून घेते. किमान 1 ते 1.5 मिनटं मी मीडियम गॅसवर हे असं परतून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे, कोथिंबीर नाही टाकली तरी काही हरकत नाही. छान याचं आपण आता परतून घेतलेलं आहे. आता ते मी गॅस बंद करते आणि सर्व करते. अशी ही साधी सोपी रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. शाळेत मुलांच्या टिफिनसाठी ही झटकीपट रेसिपी आपण बनवून देऊ शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. Thanks for watching.